एच एफ पहिला रू, चार दात वासरी, बारा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. कारवड मोठ्या मापाची, चारच दात वासरी, पंचवीस सव्वीस लिटरच्या गाईची कालवड. कालवड मोठ्या मापाची आहे, चारच दात वासरी. चार दात वासरी, pure H F, top quality, अतिशय गरीब. बारा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. गाय अतिशय गरीब व मोठी, वीस बावीस लिटर दूध देईल पहिला रोज. मोठ्या मापाची कारवड. ओके.